कोपरगाव गोदावरी नदीच्या काठावरती वसलेला हा ऐतिहासिक शहर. या शहराला एकेकाळी महाराष्ट्राची कॅलिफोर्निया असं समजलं जायचं. संतांची भूमी देखील या शहराला म्हटलं जातंय. एकीकडे शुक्राचार्याचं मंदिर तर दुसरीकडे जनार्दन स्वामीचा आश्रम, तसेच अनेक धार्मिक स्थळे या शहरामध्ये आहे. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय वारसा या शहराला लाभलेला आहे. स्वातंत्र्याच्या काळानंतर या शहरामध्ये नगरपालिकेची स्थापना झाली आणि या नगरपालिकेमध्ये कधी काले गट काळे गटाची तर कधी कोल्हे गटाची तर कधी इतरांची अशी सत्ता राहिलेली आहे. परंतु दोन वर्षापूर्वी नगरपालिकेची जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाची निवड थेट जनतेमधून झाली. कोपरगावकरांनी नगरपालिकेमध्ये सत्तांतर करण्याचा निर्णय घेतला आणि एका अपक्ष उमेदवाराला नगराध्यक्षाच्या रूपाने निवडून दिले. नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी जोरदार बॅटिंग करत अनेक दिग्गजांना धोबीपछाड देऊन नगराध्यक्ष पद काबीज केले आणि नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाले. आणि याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे चौदा, शिवसेनेचे सहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सात आणि एक अपक्ष असे नगरसेवक निवडून आले. या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी जनतेला जे आश्वासनं दिली होती ती आश्वासनं या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीनंतर पूर्ण केलीत का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आम्ही माय न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये लेखाजोखा नगरपालिकेचा या विशेष कार्यक्रमामध्ये थेट संवाद साधणार आहोत कोपरगावकरांशी आणि विचारणार आहोत कोपरगावकरांना त्यांच्या समस्या. चला तर जाऊया कोपरगावकरांकडे.
डेंगू झालेला ना आमच्या पुरीला. आता तुम्हाला काय सांगू, हेच गतीमुळं इतकी घाण आहे. तुम्हीच
हे नाल्या नुल्यांची सोय करा. आमच्या किती काही हाल होऊ राहिले, मच्छर चावत्या, सगळं वास येतो.
नाही. आणि ज्या लोकांना संडास आहे त्याच लोकांना संडास मंजूर करून त्यांना संडास बांधून दिली.
झालेले, परंतु आता नवीन कामांचं काय अजून इथं काही स्कोप नाही अजून.
रोड झालेला आहे, पण गटर अंडरग्राऊंड केली पाहिजे, कारण मुलं इतके आजारी पडताय ना, खूप म्हणजे त्रास होतोय.
ज्या.
आणि डेंग्यू.
नाही ना, का दोन दोन दिवसा तरी भेटायला पाहिजे ना पाणी.
हमको रस्ते हो ना, हमको गटर हो ना, लाईट नाही, रोड भरपूर वेळा केलेली, पण दोन वर्षापूर्वी केलेली, पण काहीच नाही ना. मतदान आल्यावर नुसतं म्हणते करू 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 करू.
आपण आलो आहोत KOPERGAO शहरातील प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी खडकी भागामध्ये. खडकी भागामध्ये काय काय समस्या आहे नागरिकांचे आणि येथील विद्यमान नगरसेवकांनी हे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे का ते बघणे आता योग्य आहे. आम्ही या, या ठिकाणी खडकी भागाचे नागरिक आमच्या बरोबर आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि थेट संवाद साधणार आहोत आणि काय काय समस्या त्यांच्या आहेत ते विचारणार आहोत. आपले दोन वर्ष पूर्ण झालेले आहे नगरपालिकेच्या या विद्यमान नगरसेवकांना. या काळामध्ये त्यांनी किती कामं केलेली आहे या ठिकाणी आणि काय काय समस्या आपल्या निवडणुकीपूर्वी होते आणि काय सम समस्या यांनी सोडवलेल्या आहेत.
दोन वर्ष झाले आज नगरपालिकेचा कालावधीमध्ये, परंतु विकास नव्हता. परंतु आता एक तीन चार महिन्यापासून कामं चालू झालेली आहे. जसे काही भूमिगत अंडरग्राऊंड गटरी आहे, काही रस्ते आहे, थोडेफार आता जे आहे ग- पहिले मंजुरीमधले ते कामं चालू झालेले आहे. परंतु आता नवीन कामांचं काही अजून इथं काही स्कोप नाही आहे. अजून ज्या सुविधा झाल्या पाहिजे अजून त्या झालेल्या नाही अजून. जसं आता इथं घाणीचं साम्राज्य बघा तुम्ही पाठीमागं, ते उचलायला गाडी लवकर येत नाही किंवा गटरी साफ करायला लवकर लेबर येत नाही, कारण की दोन माणसे आणि एवढा मोठा एरिया आहे, दोन माणसं एवढं कॅप्चर करू शकत नाही. त्याच्यामुळं नगरपालिकेने माणसं वाढवा आणि नगरपालिकेचे जे आहे गटरे स्वच्छ करा व्यवस्थित, कारण की दररोजचे जर आले तर गटरी व्यवस्थित स्वच्छ होतील. सांडपाणी जास्त आढळतं. तुम्ही आता एरियात हिंडशान तर तुम्हाला कळन, बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला सांडपाणी आढळलेलं दिसन तुम्हाला.
एकंदरीतच नागरिकांची प्रतिक्रिया आहे की या ठिकाणी नगरपालिका नगरपालिकेचा मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे या समस्या यांना जाणवत आहे. नगरसेवकांनी काही प्रमाणात काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु काही काम अर्धवट आहे आणि ते पूर्ण होण्याच्या मार्गाने आहे. खडकी या भागातील काही नागरिक आणि महिला आमच्या बरोबर आहेत, आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काही महिला आमच्या बरोबर आहेत. तुमच्या परिसरामध्ये काय समस्या आहे नेमकी?
हे नाल्या नुल्यांची सोय करा. आमच्या किती काही इथं हाल होऊ राहिले, मच्छर चावत्या, सगळं वास येतो, लहान लहान पोरं खेळते तिथं, आम्ही बाया तिथं स्वयंपाक करतो, आम्हाला किती काय तकलीफ होती तिथं. तेवढी व्यवस्था आमची करून द्यायला पाहिजे तुम्ही.
या गटारीची व्य- व्यवस्था करायला पाहिजे अशी नागरिकांची अपेक्षा आहे. गटारीची समस्या मोठी आहे आणि आमच्याबरोबर दुसरी पण महिला आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्याला काय वाटतंय, काय समस्या आहे आपली?
हमारे कचरे की गाड़ी चार आठ महीने हो गए कचरे की गाड़ी, तो इधर गाड़ी भी नहीं आती कचरे की. अभी आठ महीने से कोठी भरी हुई है कचरे की गाड़ी. यहाँ भी डाल सकते नहीं हम, यहाँ भी पानी निकलने को जगह नहीं है, पाप कचरा निकालने को जगह नहीं है.
तुम्हाला काय वाटतंय, काय समस्या आहे तुमच्या इथले?
आमच्या इथले गटर आम्हाला व्यवस्थित करून दिली पाहिजे, कारण की आमचे लहान लेकरं आहे घरामध्ये, मच्छर कितकं ते किडकं सगळे नालीतले घरामध्ये येते आमच्यावाल्या.
आपण पाहू शकतो या ठिकाणी गटारीची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी गटार तुंबलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येते आणि या गटारीची व्यवस्था करायला पाहिजे, हे गटारीची दुरुस्ती करायला पाहिजे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. भा- भागातील महिला आमच्या बरोबर आहेत, आम्ही जाणून घेऊयात यांच्याकडून काय समस्या आहे तुम्हाला या ठिकाणी.
खडकी भागातील बऱ्याच लोकांना स्वच्छता, संडास बाथरूमचे काम केले. आम्ही ब माझ्या मुलांनी व मी, माझ्या मिस्टरनी बरेच अर्ज केले. आम्हाला खरोखर संडासची फार गरज आहे, आम्हाला संडासच नाही. आणि ज्या लोकांना संडास आहे त्याच लोकांना संडास मंजूर करून त्यांना संडास बांधून दिली. आज अक्षरशः माझ्या मुलांना, माझी बाळातीन मुलगी मी वावरामध्ये संडासला बसवते, अशी परिस्थिती माझी आहे. आणि आमच्या गल्लीमध्ये पाऊस आला तर रस्त्यावर खूप पाणी साचतं, तर आम्ही नगरसेवकांना तक्रार देऊन त्यांनी दोन तीन ट्रॅक्टर मुरुम टाकला, मुरुम पसारला, ती आमची समस्या त्यांनी मिटवली. पण अजून याच्या पुढं काही समस्या आहे त्या पण नगरसेवकांनी मिटावा अशी माझी नम्र विनंती आहे.
गटारीचे काम कधी पूर्ण झालेली आहे?
गटारीचे काम दोन महिन्यापूर्वीच पूर्ण केले त्यांनी. गटारीच्या आमच्या समस्या त्यांनी मिटवली, आमची काही तक्रार नाही गटारीच्या बाबतीत असं. आणि दोन महिन्यापासून आमचा पाण्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे. आम्हाला ते वाल टाकला पण त्या वालनी सुद्धा आम्हाला पाणी येत नाहीये. तर असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही नळाची कुठं तरी मिस्टेक बघून तुम्ही तुमचा नळ बदलून घ्या, असं आम्ही नगरपालिकेने सांगितलं.
तुमच्या भागामध्ये काय काय समस्या आहे, काय तुम्हाला अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे या ठिकाणी?
आम्हाला काही नाही, गटर हे रोड झालेला आहे पण गटर अंडरग्राऊंड केली पाहिजे, कारण मुलं इतके आजारी पडताय ना, खूप म्हणजे त्रास होतोय आणि डेंग्यूचा खूप त्रास आहे. डेंग्यूचा तिथं म्हणजे खूप हे समस्या जास्त झालेली आहे डेंग्यूची, आणि डेंग्यूचा आजार खूप आहे, चांगले सात आठ पेशंट डेंग्यूचे झालेले आहे, त्याच्यामुळे हे गटर पहिले अंडरग्राऊंड केली पाहिजे. दुसरं आम्हाला काहीच नाही पाहिजे. आता रोड तर झाला आहे पण आता गटर पण अंडरग्राऊंड केली पाहिजे. आलं पाहिजे पाणी.
तुमच्या प्रभागामधील जे रस्ते आहे, रस्त्याच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, रस्त्याच्या कामामध्ये आहे समाधानी.
आणि शहराचा जर विचार केला तर शहरामध्ये रस्ते चांगले आहेत का?
नाही, शहरामध्ये नाही रस्ते, कारण खडकीमध्ये फक्त मग आतमध्ये रस्ते चांगले आणि बाहेर नाही आहे ना चांगले. बाहेर म्हणजे जेव्हा खडकीच्या बाहेर पडतो ना तेव्हा रस्ते काही एवढे चांगले नाहीये, खूप खड्डे वगैरे. आणि माझा तेव्हा तिथंच ऍक्सिडेंट झालेला आहे त्या खड्ड्यामध्ये, खडकीच्या बाहेर निघतो तिथं.
पुढील तीन वर्ष अजून कार्यकाळ बाकी आहे या नगरसेवकांना, या सत्ताधाऱ्यांना. तुम्हाला काय वाटतंय, काय व्हायला पाहिजे, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
तर आम्हाला अपेक्षा हेच आहे, रस्ते गटारी सगळे व्यवस्थित झाले पाहिजे, कारण परत काही समस्या असे झाली नाही पाहिजे, कारण तिथं रस्त्याने खूप ऍक्सिडेंट होतात ना, त्याच्यामुळे ते रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. आणि आता रस्ते तर खडकीतले झाले, पण बाहेरचे रस्ते चांगले झाले पाहिजे. आणि मेहरबानी करून आहे ना गा गटारींचे कामं पहिले करायला पाहिजे नगरपालिकेने. पाणी स्वच्छ आलं पाहिजे, कारण पाणी इतकं घाण येतं का काहींना त्या पाण्याने टायफॉइड कावीळ खूप होते, त्याच्यामुळं पाणी पण स्वच्छ आलं पाहिजे. आणि पाणी पण किती दिवसाला, पाच सहा दिवसाला पाणी पाणी त्यांनी दिसाड दोन दिवसाड पाणी दिलं पाहिजे आम्हाला.
अ, पाण्याच्या समस्येबद्दल आपल्याला काय वाटतं मग?
अं, काही अं, पाच दिवसाला पाणी
आपण अ, समाधानी आहेत का? या पाच दिवसानंतर आपल्याला पाणी मिळतं त्यावरती आपण समाधानी आहेत का?
नाही ना, का दोन दोन दिवसा मिळून तरी भेटायला पाहिजे ना पाणी.
रस्ते रस्त्याची अवस्था या ठिकाणी कशी आहे?
पुरत नाही ना पाणी ते. रस्ता का काही ठिकाणी व्हायले, काही ठिकाणी नाही व्हायले. गटारी काही ठिकाणी बुजेले, काही ठिकाणी नाही बुजेल.
नागरिकांचे अ, प्रतिक्रियेतून असं लक्षात येत आहे की काही ठिकाणी कामं झालेली आहे, परंतु काही ठिकाणीची कामे प्रलंबित आहे आणि ते होणे गरजेचे आहे, हे नागरिकांची अपेक्षा आहे.
निवडून आलेल्या नगराध्यक्षांनी जनतेची दिशाभूल केली, जागोजागी सभा घेतल्या आणि खडकीतून त्यांना लोकांनी उच्चांक मतांनी निवडून दिलं. नगराध्यक्षांनी ज्याप्रमाणे जागोजागी सभा घेतल्या त्याप्रमाणे त्यांनी कधीतरी निवडून आल्यानंतर कधीतरी खडकीमध्ये येऊन एक सभा घेऊन बा तुमच्या जनतेचे काय काम आहे, ज्याप्रमाणे लोकांनी आपल्याला मग निवडणुकीसाठी सहकार्य केलं त्याप्रमाणे त्यांनी कधीतरी खडकीत यायला पाहिजे होतं व ज्या ठिकाणी सभा घेतली त्या ठिकाणीच एक लोकांना बोलवून, जनतेला बोलवून बा तुमच्या समस्या काय आहे त्या विचारायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अजून खडकीत एकही रोड झालेला नाही. खडकीत भारत गॅस गोडाऊनपासून तर शिवाजी पुतळ्यापर्यंत नुसतं सांगता का कामाची मंजुरी आहे, मंजुरी आहे, बिल नाही निघत, पैसा मिळत नाही. आलेला पैसा हा आमदार निधीतून आलेला पैसा हा सुद्धा नगरपालिकेत वापरलेला जात नाही. त्यामध्ये त्यांचे काय वादंग आहे नगरसेवकांचे, नगर तशी ते
तुम्हाला पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांमध्ये आणि आत्ताच्या सत्ताधाऱ्यांमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो, काय फरक वाटतंय तुम्हाला?
हे बघा, पूर्वीचे सत्ताधारी जे होते त्यांना कोणीतरी प्रतिनिधी होतं. जनता जेव्हा लोकप्रतिनिधीकडे जायची तेव्हा लोकप्रतिनिधी त्यांना सांगायचे नगरसेवकांना, त्याप्रमाणे ते जनतेत यायचे, वार्डात यायचे, वार्डातले कामं समजून घ्यायचे, त्यानंतर ते मिटिंगमध्ये ठराव मांडला जायचा आणि ते पास व्हायचे. आता अशी परिस्थिती झालेली आहे की नगरसेवक जनतेला कामं विचारतात, जनता त्यांना सांगते पण कामं हे करायचे, ठराव मांडला जातो, नगराध्यक्षाची कुठल्याही प्रकारची दाद भेटत नाही, नगराध्यक्ष जनतेचे वाद होता, प्रत्येक वेळेस सभा तहकूब केल्या जाते. असे काही परिस्थितीमध्ये खडकीचं म्हणजे अतिशय खडकीत जर घुसलं भारत गॅस गोडाऊन पासून तर शेवटच्या टोकापर्यंत यायला सुद्धा एकही रस्ता क्लिअर नाहीये.
एकंदरीतच या नागरिकांच्या प्रतिक्रियेतून असा लक्षात येत आहे की ह्या भागाचा, खडकी या भागाचा विकास हा मंदावलेला आहे, मंद गतीने विकास या ठिकाणी होत आहे आणि पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांमध्ये आणि आत्ताच्या सत्ताधाऱ्यांमध्ये यांना लोकप्रतिनिधींचा सपोर्ट नाही असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी वेळोवेळी यांची तक्रार होती पण तक्रारीवर तर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या अशा अनेक समस्या या ठिकाणी या नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि या ठिकाणी महिला भगिनींनी सांगणं आहे की त्यांनी एकीकडे भारत सरकार स्वच्छ भारत अभियान राबवतं तर दुसरीकडे या महिलांना शौचासाठी म्हणजे शौचालय बांधून देण्यात येत नाही आणि शौच नगरपालिकेमार्फत याची पूर्तता काही केली जात नाही आहे. नेमक्या समस्या आहे या ठिकाणी आणि आपल्याला काय वाटतंय
इथं रस्त्याची आणि लाईटची व्यवस्था करावं आम्ही भरपूर दिवसापासून मागणी करतो नगरपालिकेला बी, एम एस सी बी वाल्याला बी, कोणी इकडे लक्ष देत नाही. रात्री तिकडे रात्री चोऱ्या गावात होत्या, वाटण्या इकडे होत्या, कारण लाईट नसल्यामुळं. आणि इकडे मच्छर ते इतके वाढून गेले की याला काही रस्ता नाही, गटरी नाही, काही नाही, काही विषयच नाही. इकडे नगरपालिका काय अजिबात लक्ष देत नाही. तरी पण नगरपालिकेला आम्ही अध्यक्ष साहेबांना पण सांगितलं होतं की बाबा इकडे लक्ष द्या, ते पण येऊन गेले. आमदार ताईंना पण सांगितलं लक्ष द्या, पण काही इकडे कोणी लक्ष दिलं नाही. तर आमच्या समतानगर भागातले सर्व लोकांचं तेच म्हणणं आलं की बाबा इकडे आमच्याकडे लक्ष द्यावा.
या ठिकाणी? बाबा आमच्या बरोबर. बाबा, आपल्याला काय नेम नेमके समस्या या ठिकाणी जाणवतात? रस्ते चांगले आहेत का या ठिकाणाचे?
नाही नाही, काय रस्ते सारे भंगार झाले.
गटारीची व्यवस्था आहेत का?
नाही.
बाबा, आपल्याला काय वाटतं या ठिकाणी नगरपालिकेची जे मूलभूत सुविधा आहेत ते आपल्याला मिळते का या ठिकाणी?
कुठलीच सुविधा नाही. इथं गटार नाही, इथं रस्ते नाही, इथं लाईट नाही. म्युन्सिपाल्टीचे सगळे कर आम्ही भरतोय आणि ते पण रेग्युलर भरणारे कर इथले इथले लोक का त्यांचे कोणाच्याही थकबाक्या नसतात. आणि अशी अवस्था असताना सुद्धा आमच्यावर अन्याय होतोय. या निवेदनं दिले, तुमचे नगराध्यक्षांना भेटलो, स्नेहलता ताईंना भेटलो, कुठल्याही प्रकारे कोणी मनावर घेत नाही.
सत्ताधारी या ठिकाणी नगराध्यक्ष किंवा सत्ताधारी विद्यमान नगरसेवक आहेत, या ठिकाणी तुमच्या समस्या जाणवण्यासाठी येतात का?
ज्यावेळेस ते प्रचाराच्या वेळेस येऊन गेले ना, त्याच्यानंतर त्यांनी आजपर्यंत पाऊल नाही टाकलं इथं. आम्ही जे कर वगैरे सर्व भरतो, कचरा गाडी फक्त एक दोन दिवसातून चक्कर मारते, बाकीचे आमचे जे कर भरले जातात ते ते असेच वाया जातात. लाईटची सोय नाही, मोठमोठे साप इथं पोरं वगैरे यांच्या मागच्या बाजूला तर मुलांच्या टांगड्यामधून साप निघून गेला, या मुलीच्या पायाखालून साप निघून गेला.
माझ्या लहान मुलीच्या बाया घालून गेला. मग इकडे बेटा.
आणि कुणी म्हणजे लक्ष देत नाही अजिबात. फक्त मतदानाच्या वेळेस लोक येतात आणि पाया पडतात, राम राम श्याम श्याम करतात आणि निघून जातात बस.
या प्रभागाच्या विषयी तुम्हाला अजून काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
इथं गटारीची समस्या आहे, रोडची आहेत, त्याच्यानंतर दिवाबत्तीची म्हणजे लाईट वगैरे नाही आहेत. हे जे काटवण आहेत या काटवनाचे बिलकुल म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्षच केलेले आहेत. तर ह्या सुविधा प्रामुख्याने सुटावेत.
आम्ही कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील समतानगर या भागामध्ये आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या काय समस्या आहेत, रस्ते, गटारी या मूलभूत सुविधा यांना या ठिकाणी मिळतात का नगरपालिकेमार्फत? या ठिकाणी आमच्याबरोबर काही महिला आहे, यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. काय वाटतंय आपल्याला, या ठिकाणी काय नगरपालिकेची काही सुविधा आपल्याला मिळतात का?
हमको रास्ते हो ना, हमको गटर हो ना, लाइट नहीं रोड की, इतनी हमारी समस्या है.
तुम्हाला काय वाटतंय मावशी?
आम्हाला बी तेच वाटतं, गटार व्हा, रोड व्हावा, हे डाबड्या डुबड्या समेल सुमेल गाड्या गोड्याला जायला रोड पाहिजे.
यापूर्वी येथील नागरिकांनी कुठं म्हणजे नगरपालिकेला नगरसेवकांना काही तक्रारी केल्या आहेत का? तुम्ही केल्या आहेत का तक्रारी?
भरपूर वेळा केलेली, पण दोन वर्षापूर्वी केलेली, पण काहीच नाही ना. मतदान आल्यावर नुसतं म्हणते करू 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 करू, एकदा मतदान झाल्यानंतर लगेच बंद.
या भागातील जे नगरसेवक आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
येत होते ना माग, भरपूर वेळेस यायलेले ना. मतदानच्या वेळेस येते आणि लगेच म्हणते करू रोड करू, गटार करू, लाईट देऊ, खांबावर कसलं काय.
आतापर्यंत नगरपालिकेमार्फत या तुमच्या भागाला किती सुविधा प्राप्त झालेल्या आहे, किती सुविधा मिळालेल्या आहेत?
काहीच नाही, कुठं काही काहीच नाही ना. गटार नाही, रोड नाही, काहीच नाही. खड्डे खुड्डे रस्त्याने पार पाणी पडलं, पाऊस पडलं तर चालता येत नाही आम्हाला.
रात्रीच माणसं कधी आले तर रपारप पडत आणि कुशल लोक हसते हा ना, रपारप पडत यावं.
रपा रपा पडत
आपल्याला काय वाटतंय याबद्दल, या रस्त्याची समस्याबद्दल आपल्याला इथं काय वाटतंय?
आमची एकच समस्या आहे की आम्हाला गटरी, रोड आणि लाईट त्यांची सुविधा करावी. आमचे लहान लहान पोरं आहे.
डेंगू झालेला ना आमच्या पुरीला. आता तुम्हाला काय सांगू, हेच गटरीमुळं इतकी घाण आहे. तुम्हीच
या नाल्या नुल्यांची सोय करा. आमच्या किती काही हाल होऊ राहिले, मच्छर चावत्या, सगळं वास येतो.
नाही. आणि ज्या लोकांना संडास आहे त्याच लोकांना संडास मंजूर करून त्यांना संडास बांधून दिले.
झालेले, परंतु आता नवीन कामांचं काय अजून इथं काही स्कोप नाही अजून.
रोड झालेला आहे पण गटर अंडरग्राऊंड केली पाहिजे, कारण मुलं इतके आजारी पडताय ना, खूप म्हणजे त्रास होतोय आणि
ज्या
नाही ना, का दोन दोन दिवसा तरी भेटायला पाहिजे ना पाणी.
डेंग्यू.
हमको रस्ते हो ना, हमको गटर हो ना, लाईट नाही, रोड भरपूर वेळा केलेली, पण दोन वर्षापूर्वी केलेली, पण काहीच नाही ना. मतदान आल्यावर नुसतं म्हणते करू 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 करू.
प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहेत. काही मा-, नागरिकांनी नगरसेवकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या कार्यावरती समाधान व्यक्त केलेलं आहे, तर काहींनी याविषयी, अ, तक्रारीचा पाढा वाचलेला आहे. आमच्याबरोबर खडकी भागातील नगरसेवक, अ, संजय पवार हे आहेत. आम्ही त्यांच्याशी, अ, संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी विचारणार आहोत का काय त्यांनी आतापर्यंत समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे या नागरिकांच्या.
प्रथमतः मी माय न्यूजचं अभिनंदन करतो यासाठी की त्यांनी आत्तापर्यंत कोणते न्यूज चॅनलवाले खडकी किंवा दुर्गम भागात दलित वस्तीत आले नाही. प्रथमतः तुमचं मी सर्वांचं अभिनंदन करतो की तुम्ही मा माझी मुलाखत घेत्या, माझ्या वार्डा वार्डातल्या समस्या तुम्ही जाणून घेतल्या, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. पहिली गोष्ट, मला कुठल्याही राजकीय वारसा नाही, माझं को याआधी को कोणता नगरसेवक किंवा कोणताच राजकीय वारसा नाही, परंतु मला मोठ्या अपेक्षेने खडकील जनतेने भरघोस मताने निवडून दिलेले आहे. मी त्यांच्या अपेक्षा दोन वर्षात भरपूर सोडवल्या आहे आणि यापुढेही सोडवणार आहे आणि त्यांचं म दिलेलं मताचं अपेक्षा अपेक्षेला तडा जाऊन देणार नाही. तर मी केलेल्या कामाचे जपे माझे सहकारी मित्र आहे आणि मी आम्ही दोघी सातत्याने पाठपुरावा करतो आणि खडकीतील वार्ड नंबर एकमधील प्रभाग क्रमांक एकमधील सर्व कामं करून घेतो. प्रथमतः मी येवला रोडपासून सुरुवात करतो. माझा वार्ड खूप मोठा आहे. येवला रोडमध्ये चाळीस ते पंचेचाळीस तिथले लोक सांगतात, माझं वय तेवढं नाही, परंतु तिथं झालेली गटार ही पार घरापासून पासून गेले, तिथल्या लोकांनी कधीही विरोध केला नाही. तिथं गटार झाली. आत्ता काल परवाच तिथं रोडचं उद्घाटन झालं, तो रोडही कधी चाळीस वर्ष झालेला नाही. त्याच्यानंतर मी प्रथमतः सांगू इच्छितो, माऊली अग्रो तो कोदळेगर या हा रस्ता बहुतेक सदोतीस लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा प्रसिद्ध मान्यता काल परवाच संगमनेरवरून आलेली, तो चा चालू होईल. त्यानंतर आपण हे बघू शकता, समतानगरचा हा रोड बावीस लाखाचा आहे, प्रस्तावित आहे. त्याच्यानंतर चर्च जवळचा रोड आहे, बावीस लाखाचा आहे, प्रस्तावित आहे. काही आता कामं चालू आहे. खालतीला रोड सप्तशृंगी मंदिर ते अपारक घर हा जवळजवळ अकरा लाखाचा रोड आहे, तो या महिन्यात मार्गी लागेल. त्याच्यानंतर एक पुलाचं काम झालं, एक लाख सत्ते सत्तेचाळीस हजार पुलाचं काम झालं. त्याच्यानंतर आत्ता डॉक्टरच्या घराजवळ साडेचार लाखाचा रोड चालू आहे. या आठवड्यात छबुलाल पवार तर अलकाबाई पवार हा रोडचं चार लाखाचं रोडचं काम या आठवड्यात चालू होईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर जालिंदर तिरुमंत आश्रमघर हा रोड कमीत कमी चाळीस वर्षापासून पेंटिंग आहे, तो कोणी केलेला नाही. मला गर्व आहे माझ्या कार्यावर की तो रोड ह्या महिन्यात चालू होईल.
रस्ते काँक्रिटी भरपूर झालेले, नाल्या हे गटर झालेले आहे, अजून काही राहिलेले आहे, बऱ्याच इच्छा पूर्ण हो करायची. येवला रोड आहे, समतानगर आहे, आपलं साई सिटी आहे, यांच्याकडं सगळंच काम करायचे राहिलेले आहे.
साई सिटी
लायटिंग हे टायमिंग आम्ही वारंवार सांगतोच बा, करून द्या आमच्या मिटिंगही घेतो.
मीटिंगमध्ये बोलतो.
पाणी पाण्याची स्वच्छता हे आम्ही काय मागतो का पाण्याची सोय झालीच पाहिजे बा आमचीवाली, हे मान्यता आमची केलीच पाहिजे बा. पाणी आम्हाला वेळोवेळी हे होत नाही, त्याच्यावरून तक्रार चालूच राहते. नागरिक समस्या आवरत नाही बा. असं येवल्या रोडला कामं दाखवून दिलेली आहे, ते अजून काय झालेले नाही. का खालतीला खडकीला गणपती मंदिराजवळ काँक्रीट, मस्जिदजवळ काँक्रीट रोड चालू आहे, झालेला आहे पूर्ण. <clears throat> पुलाचं काम पूर्ण केलेलं आहे. अजून बरेच कामं राहिलेले आहे. इच्छा मग गल्लूगल्लींची अजून इच्छा पूर्ण झालेली नाही. या जेवढे जेवढे कामं झालेले आहे राहिलेले ते वाचून दाखवतील बा असं.
आमच्या प्रभागामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये आदरणीय आमदार ताई बिपिन दादा यांच्या मार्गदर्शनातून बरेचसे कामं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने खडकी भागामध्ये महिलांचं शौचालय सगळ्यात मोठं, ते जवळजवळ तेवीस दोन लाख अडतीस हजार रुपयाचं शौचालय ते पूर्ण झालेलं आहे आणि इतकं सुंदर शौचालय झालेलं आहे आज त्याचा लोक वापर करतात व्यवस्थित. त्या शौचालयाजवळच एकदम मोठा पूल की गेल्या पंचवीस तीस वर्षापासून त्या नागरिकांना रस्त्याच्या अडचणच होती सगळ्यात मोठी. त्या गल्लीला पूल झालेला, खडकी बसून जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाली तिथे जागा नव्हती जाण्या येण्याची, पूर्ण सगळ्या लोकांचा वावर शाळेच्या पटांगणातून होता. तर आज तिथं पूल झालेला आहे सगळ्यात मोठा. रस्ता काँक्रिटीकरणाच्या बाबतीत आपण म्हणाल तर आमच्याकडं मस्जिदजवळचा एक मोठा रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर दत्त मंदिर, त्याच्यानंतर दत्त मंदिराजवळचे दोन रस्ते झालेले आहे आणि खालतील खडकीचा पूर्ण अपार घर ते डायरेक्ट पूर्ण जेवढा सर्कल आहे तेवढं काम ते भाऊसाहेब शिंदे कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे, ते पण थोडं लवकरात लवकर चालू होईल.
कारण त्यामुळे त्याच्याकडे दोन कामं असल्यामुळे पुलाचं काम झाल्यानंतर तो ते काम चालू करणार होता, तर ते चालू होईल. त्याच्यानंतर खैरनार घरापाशी पण रस्ता कॉन्क्रीट करण्याचं मोठं काम चालू आहे. गटारीच्या बाबतीत म्हणाल तर पन्नास टक्के गटारे आमच्या आत्तापर्यंत बंदिस्त झालेले आहे फक्त खडकी भागामधले. पण साई सिटी, समतानगर आमचा प्रभाग खूप मोठा असल्यामुळं ह्या भागामध्ये आत्तापर्यंत ज्या मूलभूत सुविधा ज्या प्लॉट धारकांनी द्यायला पाहिजे त्या दिल्या नसल्यामुळं तर तिथे सगळ्या नवीन समस्या आहेत, तर ते सगळे कामं करायची इच्छा आहे. प्रामुख्याने आता खडकी भागामध्ये जर तुम्ही प्रभागामध्ये म्हणाल तर आम्हाला खडकीला जाणारा मुख्य रस्ता आहे, तर तो आम्ही प्रा प्रायोगिक तत्वावर तो लवकरात लवकर व्हावा म्हणून घेतलेला आहे. समतानगरचे दोन रस्ते मेन मुख्य आणि खडकीचा एक मुख्य रस्ता आहे. त्याच्यानंतर येवला रोडला पण आता गटाराचं व रस्त्याचं काम चालू आहे. आणि प्रभागामध्ये साव आठरे घर ते दत्त मंदिर हा रस्ता पूर्ण झाला आहे. कदम घरा ते कुमावत लोखंडे घरापर्यंत हा पण रस्ता पूर्ण झालेला आहे. आणि रोम घर ते मस्जिदपर्यंत रस्ता पूर्ण, खैरनार घर ते रोम धटघर इथपर्यंतच्या दोन्ही बा साईडच्या गटारी पूर्ण झालेल्या आहे. मडवे घरापासून ते डायरेक्ट गणपतीपर्यंत पूर्ण गटार झालेली दोन्ही बाजूनी. आणि वरून खाली जाणारं पाणी जे आहे तर त्याचा पाण्याचा ओढ जास्त असल्यामुळे त्या साईडचे सुद्धा गटारी वेगवेगळे मापं घेऊन आम्ही त्याचं मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. आणि प्रभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे गार्डन आहे त्या गार्डनची मंजुरी पण झालेली, तिथलं अतिक्रमण पण जवळजवळ निघत आलेलं आहे, तर ते लवकरात लवकर काम ते सुद्धा दिलेलं आहे, तर ते पण लवकरात लवकर चालू आहे. तसं आहे झालेल्या कामावर तर आम्ही अजून काही समाधान नाही, कारण नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहे, रस्ता, लाईट, पाणी, तर या बाबतीत म्हणाल तर स्वच्छ पाणी आता आम्ही दिवाळीला जेव्हा स्वतः आम्ही लक्ष घातलं तिथं तिथून पुढे आम्हाला स्वच्छ पाणी यायला लागलेलं आहे. गेल्या पाण्याच्या टाकीवर आमच्या इथं संजीवनी कारखान्याचे पण दोन तीन कर्मचारी काम बघते, आपले ठेकेदार पण आहे, पण मध्ये खूप खराब पाणी आलं आणि नागरिकांची जी ओरड आहे ते नेमकी ती सणासुदीच्या काळामध्ये खूप पाण्याची ओरड झाली, तर त्यावेळेस ते सुद्धा आम्ही बऱ्याचशा काही गोष्टी सोयीला लावण्याचे प्रयत्न करीत आहे. नवीन पाईपलाईन चालू झाल्यानंतर मला वाटतं की शंभर टक्के सर्वांना पाणी मिळत जाईल. ते गेल्या पुढील तीन वर्षामध्ये राहिलेले सर्व कामं पूर्ण करण्याचे आम्ही प्रयत्न करू. पण एक एक गेल्या दोन वर्षामध्ये इतके कामं झाले की गेल्या दहा वर्षात पण नाही झालेले, तर ते काय आमचं नशीब काय म्हणावं किंवा काय म्हणावं, ते झालेल्या मंजुरी म्हणा किंवा आम्ही टाकलेले प्रयत्न आणि सर्व अधिकाऱ्यांचे त्यांचे जे आज आम्हाला सहकार्य मिळते नगरपालिकेमध्ये, त्यातून या सगळ्या गोष्टी चालू आहे. आदरणीय बिपिन दादा आणि आमदार ते आम्हाला वेळोवेळी या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन करत आहे आणि आम्ही त्यांना विचारल्याशिवाय तर काही इकडं काही निर्णय घेतच नाही.
माय न्यूजचा विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगरपालिकेचा, यामध्ये आपण आज प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण नागरिकांशी संवाद साधला आहे आणि त्यांच्या समस्या विचारलेल्या आहेत. अनेक नागरिकांनी नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षांच्या कामावरती नाराजी व्यक्त केलेली आहे, तर काही नागरिकांनी यांच्या कामावरती आणि विकास कामे झालेली असल्यामुळे समाधान व्यक्त केलेलं आहे. खडकी, समतानगर आणि साई सिटी या भागामध्ये अनेक समस्या आहे, त्या समस्या नागरिकांनी सांगितल्या आहे. याच विषयावरती आम्ही जे नगरसेवक आहे प्रभाग क्रमांक एकचे संजय पवार आणि ताराबाई जपे यांच्याशी देखील संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया हे दिलेली आहे. तर आपण भेटूया दुसऱ्या कार्यक्रमामध्ये लेखाजोखा नगरपालिकेचा या कार्यक्रमामध्ये वार्ड नंबर दोन या ठिकाणी.